ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शिवभक्तीचा माझा प्रवास हे माझं आत्मकथन गेली 8 दिवसापासून तुम्ही ऐकत आहात आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही खूप प्रतिसाद चांगल्या प्रकारे देत आहेत आणि खूप आनंद वाटतो की तुम्ही खरंच बारकाव्याने त्यातले काही ऐकून मला प्रतिक्रिया देतात, आवडलं म्हणून सांगतात, कुणी दुःख बी होतं वाटतं, असं म्हणजे वेगवेगळ्या प्रतिक्रिया सांगतात, पण चांगलंही म्हणतात. तर तुमच्या या प्रतिसादाबद्दल, तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी खूप खूप तुमचा आभारी आहे. तुम्हाला धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकलं की गावामध्ये सार्वजनिकरित्या रामायण हा ग्रंथ बसवला, म्हणजे त्याचं चालू केलं. तर या ग्रंथ बसवण्यात त्यात माझे चुलते जी म्हणते जाणते म्हणतात ते दादा, ते पण सहभागी होते. इतर काही मोठे मोठे माणसं यांनी सहभाग घेऊन हा ग्रंथ गावामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये, जे का माझं ठिकाण होतं, तिथे बसवला. अगोदरच मला या गोष्टीची आवड होती आणि ही रामायण ग्रंथ बसवल्यानंतर जे तिथं प्रकरण झालं की मी जप मोठ्यानं बोललो, मोठ्या मोठ्यानं आनंदाच्या भरात, तर तेथील 2 व्यक्तींनी मला मारलं, चापट मारली, चांगली मारली, चांगली चक्कर यासारखी. हे तुम्ही ऐकलं मागील भागामध्ये. तर त्यानंतर आता पुढे काय झालं ते सांगतो तुम्हाला. त्यांनी मारलं मला चांगलं, असं वीज चमकल्याने झालं माझ्या डोक्यामध्ये, एवढा जोरात मारली होती. आणि तिथे ते दादा नसल्यामुळे त्यांनी मारलं समजा, पण मला त्याचं खूप वाईट वाटलं, खूप. आणि माझ्यामध्ये अगोदरच हनुमानाची ऊर्जा शिरली होती. मी देवदेव करणारापैकी झालो होतो. माझी ईश्वरावर खूप श्रद्धा बसत होती आणि मी सतत समजा वडिलांनी सांगितलेलं देवतेचं नामस्मरण कर जा, ते करायला चालू केलं होतं. पुन्हा बरोबर दादाबरोबर पोते ऐकायला झोपत का असना अर्ध्यातून, पण मी जात होतो, नियमितपणे त्यांच्या सहवासात राहत होतो.
आणि विशेष म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे भक्तिमार्ग चांगला मला आवडू लागला होता. मी भजनाला त्यांच्याबरोबर दादाबरोबर जात बी होतो, हे पण तुम्हाला सांगितलं. आणि या लोकांनी मला मारलं याचा मला खूप राग आला. कारण राग आला, मी राम नव्हतो, मी होतो हनुमान. म्हणजे माझ्यामध्ये हनुमानची शक्ती, एक ऊर्जा, कारण मला हनुमान पात्र खूप आवडत होतं त्या रामायणामधलं. आणि तेच माझ्या मनामध्ये बसलं, राग आला भरपूर. आता यांना काय करायचं, ही मोठी माणसं आहेत, मोठ्या माणसाला आता क्षणात शिक्षा तर द्यायची. मला मारलं होय, घरी बी सांगायचं नाही, घरी सांगितलं तर घोटाळा होतो, कारण ते मलाच मारतील ही मला भीती होती. मग यांना अशी काही गपचूप शिक्षा द्यायची की जेणेकरून यांना चांगला झटका बसला पाहिजे. मग म्हणतात ना, करिता विचार सापडले वर्म. मी विचार करत होतो यांना काय शिक्षा द्यायची, ही मोठी माणसं आहेत आणि मी शिक्षा दिली ही कळता बी कामा नाही, पण त्यांना ही चापट्याचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. इरस जिद्द मनामध्ये आली. आणि मला आठवलं, काय आठवलं की माझी आई मला बऱ्याच वेळेस नदीवर घेऊन जात असे. ती धुणं धुवायला पहिले काय होतं, नदीवर बाया धुणं धुण्यासाठी जात असत. आता बऱ्याचशा बाया सकाळी सकाळी जायच्या, पण माझी आई दुपारी जायची 11:30-12च्या दरम्यान, कारण तिचं आवरणं वगैरे असायचं. मग ती मला बऱ्याच वेळेस बरोबर घेऊन जायची. बऱ्याच वेळेस तिथं धुणं इकडं तिकडं टाकू लागायला म्हणून का काही कामानिमित्त घेऊन जायची. मी छोटाच होतो तरीही, आणि मी तिच्याबरोबर गेलो होतो. पण मी आता लेकरूच होतो चांगलं, ती बी अवकळ लेकरू, गरीब लेकरू नव्हतो. मग खोड इकडं तिकडं, तिथं नदीच्या किनारी एक महानंदा नावाचे झाडं असतात, तिला बेश्रम म्हणतात बघा. नदी किनारी पूर्वी लई होते, आता कमी झाले ते झाडं. आणि त्या झाडावर काय होतं, खुचखवली म्हणून एक वनस्पती, खुचखवली म्हणजे वेल असतो, त्याला शेंगा येतात अशा, आणि त्याला आग्याच्या शेंगा पण म्हणतात कुणी गावरान भाषेमध्ये, त्याला खुचखवली म्हणतात कुणी. आणि त्याला शुद्ध नाव आहे कवच बीज. म्हणजे एक वेल आहे, ती औषधी युक्त असा वेल आहे. त्याचे जे शेंगामधलं जे बी आहे ते बी एक औषधी पौष्टिक असतं, ते खूप पौष्टिक आहे ते. आता बऱ्याच आजारावर चालतं, ते नंतर सांगतो, अगर मी सांगितलं बी असं पाठीमागल्या कधी व्हिडिओमध्ये. पण ते शेंग, त्या शेंगावर एक अशी लव येते, लव.
म्हणजे बुरशीसारखं असतं, सूक्ष्म बुरशी असते तिच्यावर. आणि ती बुरशी काय करते, त्याला जर हात लागला ते खाजवतं, असं भयंकर खाजवतं. पण ती कसं मला माहिती, मी ज्यावेळेस त्या बेश्रमीच्या इकडं तिकडं इकडं तिकडं काहीतरी फिरत होतो त्यावेळेस माझी आई ओरडून म्हणले, ए मेल्या कडू, इकडे कशाला बोंबलत चालला, हो इकडं, म्हणलं हात लावची बघ त्या याला. म्हणलं काय होतं या हात लावलं की, काय होतंय, बोंबलत बसचीन, खाजवीत बसचीन, तुला काय आहे का नाही अक्कल, हो इकडे, कुठे बोंबलत फिरते, कुठे बी सांदाडाने शिरतय, बस इकडे, हे वार धुणं वाळू घाल. असं असं केलं, आलो. हां, पण माझ्या मनामध्ये खुचकवलीविषयी खाजवतंय हे क्लिक. आणि मी पुन्हा एका दिवशी जाऊन प्रयोग बी करून बघितला होता, ते खरंच लईच भयानक खाजवतंय. आणि ही कल्पना माझ्या डोक्यामध्ये आली, ह्या लोकांना त्या आगेची शेंग गोळसायची, डोक्यात चमकन झालं. आणि मग काय, त्यांनी मारलं त्या दिवशी, गेले झालं, पोती सुटली, गेले लोक घरच्या घरी. आणि मी देवळात तसंच अजून एक दोन पोरं वगैरे होते त्यांचे ते झोपले, मी एका कोपऱ्यात गोदड पांघरून झोपलो. पण मला झोप कुठे येते, झोपच येईना गेली. मला वाटायला कधी उजळतो आणि दुसऱ्या दिवशी रात्र कधी होते, झोपच येईना गेली. उलता पालता इकडं तिकडं, वरी उठून बस, खाली बस, काय कर. मग पोरं वळवळ करायला की ही ए काय रे काल उगाच बस की शांत झोप, दुसऱ्याला झोपू देत नाही ना आपण बी झोपत नाही, मग अजून गप. पण माझ्या डोक्यात ती शेंगा दिसायला लागल्या, ते आग्याच्या शेंगा, लोकांची फजिती कशी होती ते आठवायला लागलं. कसं करायचं, प्लॅन रचायलो मी, प्लॅन चालू झाला माझ्या डोक्यामध्ये एकट्याच्याच. आणि मग कशी तरी सकाळ झाली आणि मी सकाळ झाली की आमच्या म्हणजे टेलरिंगच्या दुकानामध्ये एक छोटंसं किराणा दुकान चालवत होते वडील. आणि त्या काळामध्ये एक निरमा, आता बी आहे म्हणे, मी काय आता नाही पाहिलं, पण निरमा नावाचं वॉशिंग पावडर एक नवीन निघालेलं होतं आपल्याकडे, इकडं आमच्याकडे नवीनच आलेलं होतं. आणि ते निरम्याचं जी पावडरची जी होतं, ज्या 1 किलोच्या पॅकची एक बॅग असायची प्लास्टिक, ते प्लास्टिक आमच्यात भरपूर पडलेले असायचे दुकानात तिथं. आणि माझ्या कल्पना की आता ही का प्लास्टिकचा वापर करायचा, तर ती शेंग जर हाताला अंगाला लागली तर भयंकर खाज होते त्यांना. मग ती प्लास्टिक हातात घालून ती शेंगा तोडायच्या कशा वगैरे वगैरे डोकं लावित होतो. मग काय नाही आपलं कसं तरी मला काय ती सकाळचं आंघोळ करायची सूचना, मला कधी आग्याच्या शेंगा तोडीन आणि ती कधी मी बुरशी लावीन त्या लोकांना, ही धुंद चढली होती. आणि मग झालं, उठलोस, गेलो जरा माणसाचं जरा सावरासावर झाली की दुकानामधले ती बॅगा घेतल्या दोन, पेपरचा तुकडा एक घेतला आणि गुपचूप खिशात घालून गेलो नदीला. आणि जिथं माणसं नाहीत येत अशा ठिकाणचं मी शोध घ्यायला लागलो. आणि मग काय, मला ती माहीत ओळख करून दिली होती आईनं की ही शेंगाला हात लावू नको, ही खाजवतं लई. ही माझ्या डोक्यात होतं, मी प्रयोगही करून पाहिला होता. मग गेलो, लोक बघत तर नाहीत ना आपल्याला, म्हणून मी त्या मेनकपड्याच्या पिशव्या हातात अशा घातल्या आणि त्या पेपरवर 10-15 शेंगा खटखट खटखट तोडल्या आणि ठेवल्या, म्हणजे जास्त बी असतील माझ्या माहितीहून. आणि त्याच्याबरोबर एक ब्लेडचा तुकडा घेतला होता वापरलेला. आणि मी तिथं एक ऊस होता, वाण्याचा ऊस, त्या ऊसात ती शेंगा घेऊन गेलो मधी आणि काय करू मस्त बसलो आणि त्या शेंगावरलं जी बुरशी आहे ना, ती बुरशी त्या पेपरवर गोळा करीत बसलो. एक चमचा दिला, चमच्याभर निघाली एवढ्या शेंगातून आणि दिल्या शेंगा टाकून त्या. आणि ती बुरशी तर पुडी बांधली, नदीत आलो, ती प्लास्टिक असं मध्ये सोडून दिलं ते सहज, आणि ती कागदच पेपर दोघं कागद लावून खिशात टाकला आणि संध्याकाळची वाट बघू लागलो. दुपारचं जेवण काय, भूकच लागना गेली मला, कवा त्यांच्या अंगावर टाकीन. ही बदल्याची जी आग होती माझ्या डोक्यामध्ये ती कमी होईना गेली, कारण मला चापटच लागली होती तशी जबरदस्त. त्याच्यामुळे ह्या माणसाली फजिती करायची म्हणजे करायची. मग सर्वप्रथम संध्याकाळची वाट बघत होतो, इकडं तिकडं देवळाभोवती फिरत होतो. संध्याकाळ होत होत दिवस मावळला, पोथीची सुरुवात झाली, लाईट लागली. लाईट म्हणजे त्या काळात लाईट फक्त मंदिरात आणली होती, तीही पाटलाच्या घरी येऊन एक वायर आणलं होतं आणि देवळाच्या पाठीमागं आर्थिंग केली होती आणि एकच बल्ब होता. त्यावेळेस एवढं काही सुधारणा नव्हती. तर ती दुसऱ्याच्या घरी येऊन आलेली लाईट होती लांब आणि ती आर्थिंग होती. पण माझं त्या काळातसुद्धा डोकं चालत होते, आर्थिंग जर काढली तर बल्ब लाईट लागत नाही. गावात लाईट दिसायला कुठं नव्हतं, सार्वजनिक लाईट नव्हत्या, काही नव्हत्या, पाटलाच्या घरीच लाईट होती फक्त. मग पोती मस्त रंगात आली, चांगली होऊ दिली, मला दम निघाना गेला. आणि मी पाठीमागं गेलो, एक लाकूड घेतलं, लाकडाला असं वायर असं असं म्हणजे अंधारातच अंदाजावर, काय बॅटरी फिटरी काय नव्हती, तसंच अशी वर केली की आर्थिंग निष्ठली, निष्ठली की बंद लाईट, देवळातला बल्ब बंद झाला. बंद झालं की लाईट काय लोकली काय लाईट दुसरीकडे हाय नाही बघायचं काम असतो, कारण एका जणाच्याच घरी लाईट होती फक्त आणि दुसरीकडे होत असतील कुठं तर लांब होत्या ती. मग तिथं लोक आपलं पोती ऐकत. मग समईच्या उजाडामध्ये चाललं होतं, अंधार पडला देवळामध्ये, समईचा प्रकाश अंधुक वाचणारा पुरताच. आणि मग मी हळूहळू दबक्या पावलानं डुकूक डुकूक गोदडं पांघरून आलो मंदिरात हळूच. ते अगोदर लाईट होती तेव्हाच ती लोक कुठं बसले ती दोघंजण कार्यकर्ते ही बघितले होते. आणि मग काय झुपुक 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 पावलं टाकीत टाकीत अगोदर मंदिरावर चढलो. आणि मग हळूहळू तिथं कुठं बसले तिथं मग असं सरकत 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 हळू, हे काय रे कुठं जायचं तुला पुढे म्हणलं एक दोघं जण तरी तसंच गप्प बसले थोड्या वेळ की अजून हळूहळू ती अंदाज करून ती लोक बसले त्याच्या पाठीमागं जाऊन बसलो. पाठीमागं जाऊन बसलो आणि त्यांचं लक्ष तिकडं पोतीकडं चालू होतं. ह्यानं हनुमानानं उड्डाण केलं, सुग्रीव तिकडं याच्यामध्ये गेला लंकेमध्ये वगैरे वगैरे असं चाललं होतं. जोर मस्त रंगात आलेला होता पोतीचा कार्यक्रम. अर्थ सांगणारा जोशमध्ये चाललं होतं आणि आमचा जोश वेगळाच चढत होता. मनामध्ये जसं छुपा रुस्तुम हनुमानजी जसं रावणाच्या घरी बारीकसं रूप घेऊन फिरत होते, चापागोंदा बघत होते, तसं आम्ही मोठंच रूप होतं आमचं काय हनुमानचं, पण हनुमानची ऊर्जा आमच्या शरीरात होती. आणि मग ती हळूहळू त्या लोकांच्या पाठीमागं जाऊन बसलो. आणि मग तिकडे फक्त इकडं मला कोणी बघतंय का अंधारामध्ये ती पाहत राहिलो. आणि हळू ती पुडी अशी अलगद सोडली चादर आणि ते लोक बसले त्याच्या असं करून मस्त बसले होते, असं करून ऐकत होते. हळूच इथं जे मानकाड आहे ना मान, तिथं कॉलरचं असं फुगलेलं असतं ना, तिथं मी हळूच सोडली एक जणाच्यात. हां, म्हणजे भीती वाटत होती पण हळूच वरून सोडली. त्याला त्या धुंदीमध्ये काही लक्षात आलं नाही आणि हळूच सोडली आणि पटकीने उठण्याचा प्रयत्न. ए आत्ताच गेला तसं कशाला उठतो रे, हे गाबडे गोसायचं आगावच आहे, नीट बसत नाही ठिकाण म्हणून द्या म्हणलं. आणि मग पटकीने उडून मारून आपलं तिथून माणसं इथून गुडगुडगुड करीत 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 निघालून बाहेर जाऊन दारात उभा राहिलो. आता मंदिरात अंधारच होता, फक्त समईचा उजाड होता. आणि बघायलो आता तरी खाजवून मग तरी काहीतरी खाजवून माणूस उठून येईल बाहेर, पण तिच्या मायला काय होईल आणि काय ते काहीच होईना गेलं. 15 मिनिटं वाट बघितली, काहीच होत नाही. काय करावं बाबा, काय होत नाही, काय काय केलं म्हणलं तर हे मुठला झालो. मग थोड्या वेळानं काय झालं काय की मग मी तिथं जरा जवळ जाऊन म्हणजे जवळ मध्ये गेलो अजून आणि लांबून बघितलं काय होती प्रोसेस ती. आणि मग त्या माणसानं सहज काहीतरी पडले काही किडू म्हणून त्यानं असं केलं, असं केलं, कार्यक्रम झाला. ती बुकटी जी होती ती त्वचेला घासल्या गेली, घासल्या गेली की थोडंसं चुरचूर केलं त्याला की बहुतेक की दुसऱ्या शेजाऱ्याला म्हणतो, अरे बघ रे अण्णा हे काय माहीत काय किडू करते असं काय बघ बरं मला काय दिसत अंधारात कुठं काय दिसतं बघत. त्यांना बी हात लावला तिथं, नाही मला काही इथं काही नाही दिसत. त्यांना बी चोळलं मस्त पाठीला उलसक लागलं होतं तर ह्याला चांगलंच बघितलं, असं करू करू असं चोळू चोळू बघितलं, काय नाही. मग ह्याचा हाताला लागलं, ह्याचा चोळून चांगलं निघालं, मग ह्यानं चुकून त्याचा कुठेतरी लागला की हात. जे पुन्हा 10-5 मिनिटानं कार्यक्रम सुरू झाला म्हणतात मंडळी की पुन्हा काय नाही खर खुर खर कोणी इकडं शर्ट काढ मध्ये ह्यांची पोती पुढे चाललाय, रामाचं हनुमान असलं तसं काय काय चाललं होतं. आणि ह्यांचा ही दोघाचं चाललं की ह्याची त्याला थोडंसं हात लागला की त्याचा तिसरा बी चालू. तिथं 10-5 लोक असे बिघडले. थोडा काय एक बुकटीचा कण जरी पडला, एक पावर तुम्हाला माहिती सांगतोय, एक कण जरी पडला ना त्या बुकटीचा तरी खाजवतो जबरदस्त. आणि मग काय जीच खाजवा खाजवी चालू, ते पोती केली एकीकड आणि ह्यांचे सगळं कालवाच चालू झाला मध्ये, नुसतं खाजवायचं खर्रम खुर्रम खर्रम खुर्रम लगे. मग एक दोघं त्या एक पोरगं होतं वारकाचं किसन नावाचं, आमचा दोस्त होता, त्याला लागलं काय की ती तर चिरकायच लागलं. आणि बाहेर स्वयंपाकासाठी कढाया वगैरे आणले होते, पाणी भरून ठेवलं होतं, तिथं हापसा होता. आणि त्याला तर आल्या आल्या पटकन उडीच मारली त्या कढईत मुद्दा, लयच त्याला गरम ही व्हायला लागलं त्रास. आणि चिरकान चिरकन मग खाजून काय झालं काय खाजून ते एकामेकाला बघता बघता चांगले 10-20 लोक चांगले घोरमाडली ती. आणि मी तोवर तर लांब पळून लांबून बघायला लागलो काय होतंय आणि कसं होतंय काय. मग घाबरायला लागलो, पण आपलं जर नाव माहीत झालं तर. पण मजा झाली, मजा चांगली. मग काय पोती गेली इकडंच, पोतीला वाचणारे आणि सांगणारे तेवढेच राहिले आणि बाकीचे माणसं जवळजवळ सगळे बाहेरच आले. ही अशी आमची मजा, ही असं खोडकरपणा ती कुणालाच माहीत नव्हता लई दिवस. आणि पुन्हा आम्ही सांगितलंच नाही, कारण ही गपचूप कार्यक्रम करा. फक्त गाजलं की रात्री काहीतरी खाजवलं, पण कुणालाही कळलं नाही की ही आग्या शेंगाची बुकटी होती काय, कुणाला काहीच पता लागला नाही. फक्त लईच असं असं झालं, पोती सगळा गोंधळच झाला, हीच चर्चा दिवसभर. हां, काय झालं असं आणि काय नाही, काय झालं की अचानक काय किडू रगडला असं, काय झालं असं वगैरे चर्चा एकमेकाला. पण चांगलं चांगला 1-1.5 तास चांगला तिकडे धिंगाणा होता. मग ती बऱ्याच वेळेस त्याची आग राहते. पण मग तोच माझा आत्मा शांत झाला. हंता का मला चापट म्हणलं, हंता मला चापट माझ्या मनात. मग मला त्या दिवशी शांत मनात झोप लागली. असा हा खोडकरपणा, ही आगाऊपणा कुठून शिकला? दोस्ताना. हे दोस्त माझे जे होते ना, त्यांच्यापाशी असं काहीतरी विचित्र असायचे कार्यक्रम, कुणाला काय करायचं. मग त्यांच्या सान्निध्यात राहिल्यानंतर आपण बी तसं बनतो ना. त्याच्यामुळं दोस्ताना आपण चांगला करावा. चांगल्या लोकांशी दोस्ताना केलं की चांगलंच राहतं. समजा काही ठराविक वयात माझ्याकडून झाल्या गोष्टी अशा, त्याच्याबद्दल काही नाही. आणि मंडळी, तुम्हाला सांगायचं ही झाली गोष्टी, पण अजून माझ्या ह्या रामायणामधल्या अजून बऱ्याचशा गोष्टी राहिल्यात, बऱ्याचशा आहेत अजून, पुन्हा मी तुम्हाला सांगणारच आहे.
कारण ही काही लवकर भाग संपणार नाही दिसत, कारण बालपणच माझं खतरनाक मजेशीर आनंदाचं टेन्शनमधलं कसं काय मजेनं गेलेलं आहे आणि ते तुम्हाला ऐकायला आवडतंय असं तुम्हीच लोकांनी कळवलंय, म्हणून मी परत अजून ते बालपणातल्या अजून काही मला जेवढ्या आठवत्यात त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आजच्या कार्यक्रमापुरतं एवढंच. परत मी भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी आत्मकथन माझं जरूर ऐका, शिवभक्तीचा माझा प्रवास. तर आणि मला तुम्ही आनंदानं सांगा, काही चुकत असलं तेही सांगा मला, कारण पुढील भाग करण्यासाठी मला अजून आनंद वाटेल तुमच्या पुढे यायला. तर तुम्ही कसा वाटला आजचा भाग हे जरूर मला सांगा. धन्यवाद. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. जय भारत.